नमस्कार, Mala's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कमी खर्चात आणि कमी वेळेत होणारी मिठाई आपण बनवणार आहोत. त्यासाठी फक्त तीन चमचे तूप वापरणार आहे मी पूर्ण मिठाई बनवताना. बाहेरून आपण जेव्हा मिठाई आणतो तेव्हा त्यात भेसळही असू शकते, म्हणून मी शक्यतो घरीच मिठाई बनवण्याचा माझा प्रयत्न असतो. तुपात एक वाटी बेसन पीठ टाकले. आता हे बेसन पीठ आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. भाजताना ते तळ्याला लागणार नाही किंवा जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे सतत हलवत राहायचं, नाहीतर मग ते खाली लागण्याची शक्यता असते. बेसन भाजते तोपर्यंत आपण पाक तयार करायला घेऊया. त्यासाठी बेसन वाटीच्या मापाने दीड वाटी साखर घेतली आहे आणि अर्धा वाटी पाणी घेतलं आहे. आपल्याला याचा एक तारी पाक करायचा आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साखर विरघळली की आपण त्यात केशरी रंग टाकूया. दोन चिमूट केशरी रंग मी भिजवून ठेवला होता, त्यातला अर्धा टाकला आहे आणि अर्धा बाजूला ठेवला आहे. एक तारी पाक तयार आहे आपला. आता हा गार करायला ठेवूया. तोपर्यंत इकडे बेसन पीठही हलवत राहायचं आहे, अधेमध्ये जळायला नको. बेसन पीठ भाजले आहे आपलं छान. लाडूसाठी आपण जेवढं बेसन पीठ भाजतो ना तेवढं भाजायचं नाही आहे आपल्याला, त्यापेक्षा जरा थोडं कमी भाजायचं आहे. पीठ भाजलं की ते काढून घ्यायचं आणि त्याच कढईत मी एक वाटी ओल्या नारळाचा किस टाकला आहे. नारळातला ओलावा संपेपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. ते कोरडं झालं की मग त्यात आपण भाजलेलं बेसन पीठ टाकून दोन्ही एकत्र करून भाजायचं आहे. भाजताना खाली लागणार नाही याची काळजी घ्या, कारण हे चिकटायला लागतं. इथे अर्धा वाटी दूध पावडर वापरणार आहे मी, तेही छान मिक्स करून घ्यायचं. बेसन पीठ, खोबरं आणि दूध पावडर तिघांचं एक मिश्रण तयार झालं आहे. आता यात आपण पाक टाकायचं आणि भरभर भरभर घोटून घ्यायचं आहे अगदी याला. चमच्याने मिश्रण दाबत दाबत त्यातल्या गुठळ्या फोडत जायच्या आणि सारखं हलवत राहायचं. गॅस मंद ठेवलेला आहे, नाहीतर ते तळाला चिकटायचे खूप चान्सेस असतात. मग कढईतून आता सुटायला लागलं आहे हे. पूर्ण गोळा एका ठिकाणी जमा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. त्यात मी उरलेला केसरी रंग टाकला आहे, त्याने मिठाईला छान रंग येतो. काजू, बदाम, पिस्ता याची बारीक पावडर करून ठेवली होती मी, ती दीड चमचा वापरली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. रक्षाबंधनला नक्की करून बघा ही मिठाई, खूप छान होते आणि भेसळीचा आपल्याला भीतीही नसते. हे मिश्रण गार व्हायला ठेवलं आहे. आता मी त्यात हिरवी वेलचीची पूड टाकली आहे.
हे गार होतं आहे तोपर्यंत एका पसरट परातीला आपण तूप लावून घ्यायचं आहे. तूप छान पसरून घेऊ आणि त्यावर तो गोळा टाकायचा मिश्रणाचा. हे अजूनही गरम आहे. मी या उलथण्याला थोडं तूप लावून घेते. या ठिकाणी तुम्ही तांब्याची जी खालची बाजू असते ना तेही वापरू शकता. आणि हे असं थापून घ्यायचं आहे. दोन तास हे असं सेट होऊ द्यायचं आहे. वरून काजू, बदाम, पिस्ता याचे काप सजवण्यासाठी लावायचे आणि परत एकदा थापून घ्यायचं, म्हणजे ते पडणार नाही, चिकटून राहतील त्याला. बघा, तयार आहे आपली मिठाई. रक्षाबंधनला नक्की करून बघा. तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. Mala's Kitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.